उमाबाई, रेखाबाई, पाणी तपून राहिलं म्हटलं घरामागं. पाणी तपलं म्हणजे लवकर लवकर आंघोळा करून घेऊ म्हटलं. सावटा परिवार आहे तर अंग पाय धुवायला टाइम लागतेच. आता जास्त लोक आहे ना आपण, त्याच्यानं म्हटलं जसं जसं पाणी तपन तसं तसं एक एक जण लवकर लवकर आंघोळ करून घेऊ, नाही काय? ठीक आहे ना शांताबाई, करून घेऊ ना. पाणी तपलं म्हणजे देऊन द्यायचा आवाज. हो हो, आणि अंग पाय धुवून जेवण खावण करून मग लवकर चाललं जाऊ बाजारात 11 11:30 वाजता. मग बाजारात बी घुमा फिरायला टाइम लागते ना, आणि मग अजून सामान सुमान घेणं आहे, आणि मग तिकून अजून याले गाड्या घोड्या भेटले पाहिजे. हो हो बापा शांताबाई, बाजाराच्या दिवशी ऑटोवाले भरू भरून येते, बसताय नाहीये तरी बसवते सवाऱ्या आणि घेऊन जाते. 4 बसते तर तिथं 5 बसवते आणि जबरदस्ती घेऊन जाते. मग चला चला चला. हो ना उमाबाई, त्याच्यानं म्हटलं लवकर चाललं जाऊ आणि तिकून बी लवकर येऊ, म्हणजे संध्याकाळ व्हायच्या पहिले घरी. नाही तर काय मग. बाई धारा, पाणी तपलं म्हणजे चालली जाजो आंघोळीले. तुम्हाला कसं सजा सवराले, साडी घालाले, मेकअप कराले टाइम लागते ना आमच्यापेक्षा, म्हणून म्हटलं तू आंघोळ करून घे, मग बबीत आंघोळ करून घेते. शांता काकू, मी नाही येत म्हटलं बाजारात, तुम्ही चालले जा आई अन तुम्ही. अम्माय काऊन काऊन नाही येत बाजारात? काल तर म्हणत होती हो काकू जाऊ, सगळेजण जाऊ, अन आता काय झालं बाप्पा? रात्रभरातच विचार पलटला काय? काही माया रागी झाला काय तुले कोणत्या गोष्टीचा? <laughs> काय काकू काही बोलता, तुमचा कायचा राग येणार आहे मले? राग नाही आला याच्यासाठी म्हणून राहिले मी. आता हे दोघं जण आहे, मग त्याचा झोपाचा टाइम आहे, मग दुपारी झोपासाठी चिडचिड करन, रडन बाजारात, हा मग आपल्याला घुमू फिरू नाही देणार. मग त्याच्यानं म्हटलं मी येतच नाही, मी घरीच राहतो. ह्या दोघाले पाहिन आणि लक्ष्मी आहे घरी, लक्ष्मीले पाहिन. असं आहे काय? म्हणजे लेकरायच्यानं नाही येत नाही तू? रेखाबाई, उमाबाई हे येत नाही म्हणते बा आता. हो नाही येत म्हणते धारा लेकरायच्यानं. आणि दोघं दोघं आहे शांताबाई, एक रडन तर आपण एकाले सांभाळून घेऊ, आणि दोघं दोघं जण आहे, मग चिडचिड करन, मग आपल्याला बाजारात वापरू नाही देणार, घुमू नाही देणार, काही घेऊ नाही देणार. तर राहू द्या ना, राहतो म्हणते तर राहू द्या घरी. अमाय तर बांगड्या गिंगड्या भरायचे होते ना, मी म्हणत होते आता सगळ्या जणी जाऊ बा स्पेशल ऑटो करून, तर बांगड्या भरून घेऊ अशी म्हणत होती. काकू तर एक काम कर जा ना मग, कंगन घेऊन जा जा माया, आणि त्या साईजचे बांगड्या घेऊन ये जा मग. बरं तसं करन मग, आणि आठवणीनं देऊन देजो कंगन, नाही तर भुलून जाशील मग. नाही नाही काकू भुलत नाही मी, देतो देतो, आई जोड देतो, आठवणीनं देतो. बरं बबिता, अ बबिता. काय आई? अहो बबिता, धारा नाही येत म्हणते बाजारात, तर तुला विचारून राहिली तू या काय हाय बा, नाही तर तू वेळेवर कॅन्सल करशील. वहिनी नाही येत काय बाजारात? तर मी नाही येत मग आई, मी घरी राहतो, काय वहिनीला एकटं ठेवू. पहा रेखाबाई, आता बबिता नाही कॅन्सल केलं ना, नाही येत म्हणते आता, वहिनी नाही जात म्हणते बाजारात, तर मी नाही जात म्हणते, अशी म्हणून राहिली. ताई जा ना तुम्ही, काय होते, मी आहे घरी, तुम्ही चालले जा, मायानं काय कॅन्सल करून राहिले.
नाही ना वहिनी, आता तुम्ही थांबून राहिले तर मी थांबतो. काल आता सगळ्या जणी म्हणत होते जाऊ जाऊ, तर त्याच्यानं मी नाही हाव म्हटलं. आता तुम्ही घरी थांबून राहिले आ, आणि तुम्हाला घरी ठेवून मी जाऊ काय बाजारात? मी थांबतो, दोघी जणी थांबू लेकाले. काय होते आता धारा थांबून तर? काही नाही होत, चाल तू आमच्या संग. राहू दे, नाही नाही येत मी आता. जान तुम्ही तिघी चौघी जणी मस्त जा आणि घुमून फिरून या बाजारातून. पहा मग असा या दोघीचं काम, दोघीनं वेळेवर कॅन्सल केलं. <laughs> राहू दे ना शांताबाई, नंदा भावजाई घरी राहतो म्हणते तर राहू द्या दोघीले. बरं असा आहे काय, असा प्लॅन असेल नाही दोघीचा, नंदा भावजाई घरी राहू म्हणून. हो तर राहू दे ना मग, नाही येत म्हणते ना, आपण चाललो जाऊ चौघी जणी आणि याच्यासाठी बांगड्या आणायच्या घेऊन येऊ बरोबर त्याच्या हाताच्या साईजचे. बरं तसं करू लेकाले, नाही येत म्हणते तर नका येऊ, राहा मग तुम्ही घरी राहा, पाय लेकरायले. हो नाही, आता आपण सगळेचे सगळे चाललो जाऊ तर घरी पाहिजे ना कामं गिमं करायले, त्याच्यानं म्हटलं तुम्ही जा मस्त, मी राहतो घरी वहिनी आणि मी. बरं चला मग रेखाबाई उमाबाई, आपणच आंघोळा करून घेऊ मग पटापट. हो हो. अम्मा हे दोघं तिघं जण कुठं गेले बापा? गण्या नाही दिसून राहिला, या रोहन नाही दिसून राहिला. हा दोघंही भाऊ कुठं गेले ते दोघं तिघही? <laughs> ते काय बाहेर गेले, त्याच्या नानानं नेलं त्याले. हा काय चांगलं आहे ना, मस्त घुमून राहिले ते गावात. <laughs> हो ना, गाव पाहून घेतो म्हणते तुमचं, मागं आले होते तर घुमायलाच नाही भेटलं त्याले. त्याच दिवशी आलं आणि त्याच दिवशी गेलो, तर आता मस्त घुमून राहिले ते कालपासून. चांगलं आहे ना, चांगलं आहे. चला बापा पटापटा कामं करा मग. हो आई. प्रकाशचे बाबा पैसे गिसे दे जा बाजारासाठी, आणि जास्त वाजता दे जा, नाही तर द्या ना 500 600 रुपये.
जास्त पैसे म्हणजे किती द्या लागन? 1000 2000?
1000 2000 म्हणता तर द्या तर काय मी काय पूर्ण पैसे खर्च करून राहिली काय? हा जेवढे पैसे लागन तेवढे पैसे लावा आणि बाकीचे पैसे वापस आणा.
हो ते तर आहे, पण द्या किती लागन मग म्हटलं, 1000 रुपये देऊ का 1200 रुपये देऊ?
देऊन द्या ना, 1500 रुपये देऊन द्या. आता पाहुणे घेऊन याय, हा आता सगळेले बांगड्या भरून देईन म्हटलं तर त्याच्यातच किती पैसे जाते ना काय नाही, 300-400 रुपयाच्या तर बांगड्याच होईन.
काय बोलतं, 300-400 रुपये बांगड्यात जाईन?
काय बोलतो म्हणजे काय, बांगड्या का आता सस्त्या भेटून राहिल्या काय? 20 रुपये 30 रुपये डझन, बांगड्याही महाग झाले, 50 न 60 रुपये डझन भेटते. मग आता 2 डझन घेऊन देतो म्हटलं तर एकीच जणीचे 100 रुपयाचे होते.
असं आहे काय, म्हणजे दोन दोन डझन घेऊन देशील काय?
काय होते तर मग एकच वेळा घेऊन देईन ना, नेहमी नेहमी थोडी येणार आहे पाहुणे. घेऊन देईन, 2-2 डझन घेऊन देईन. आता एका डझनमध्ये काय 12 बांगड्या येते, 2 डझन घेऊन देईन म्हटलं तर 100-100 रुपये. म्हणजे आम्ही दोघी सासासुनी, त्या दोघी सासासुनी, आम्ही चौघी जणी झालो, आणि उमाबाई 5 आणि चंद्रकला 6, म्हणजे 600 रुपये बांगड्यात जाईन.
बाप रे, 600 रुपये बांगड्यात जाईन?
बापरे म्हणजे काय नेहमी नेहमी खर्च करून राहिलो का मी? एक वेळा घेऊन घेतो मग लय दिवस घ्या नाही लागणार.
म्हणजे 600 रुपये बांगड्यात जाईन, अजून काही चहा नाश्ता त्याच्यात 200-300 रुपये,
असं आहे ना, एखाद्या वेळेसच बाहेर जा. हा तर तुमच्या पोटात दुखते काय? अन तुम्ही नेहमी जाता दाढी मिशी कराले, कटिंग कराले, हा भजी खाऊन येता, वडे खाऊन येता, तर आम्ही काही बोलतो काय? मी काही बोलतो काय?
बरं बरं ठीक आहे ना, समजतो मी. देऊन देईन 2000 रुपये देऊन देईन, लागन तेवढे पैसे लावजो आणि बाकीचे पैसे घेऊन ये जो.
हो तर देऊन दे जा मग. आणखी तिकीट विकीट आहे मग लागतेच आता पाहुणे असल्यावर पैसे, एवढं बारीक नाही पाहा लागत. आपल्या घरी पाहुणे राहिल्यावर पाहुण्याचं करा लागते. हा आपण त्याच्या घरी जातो तर तेही करते ना. हा ते नाही खर्च करत काय पैसे? ते पाहिजे काय मग मागं पुढं एवढे पैसे खर्च होईन ना तेवढे पैसे खर्च होईन पाहिजेत काय? हा तुम्हाला तर दारू वारू पाजायला घेऊन जाते. इवई आले घरी तर हे देऊ then, ते देऊ then, हे बनवू then, ते बनवू दे. हा ते लोक करते, आपणही करा लागते आपल्या घरी आल्यावर.
हो शांती, समजते मले, तेवढं समजते, आपल्यालाही करा लागते म्हणून राहिलो ना. घेऊन जाजो 2000 रुपये, काढून घेजो कपाटातून.
बरं बरं ठीक आहे,
जा मग लवकर चालले जा, जा, नाही तर इथंच उशीर करा. आजी मी ना ऐकलं तू या गोष्टी, मला माहित आहे तुम्ही बाजारात चालले म्हणून, मला यायचं आहे.
आता तू हे कोणतं काम आहे बाप्पा बाजारात? हा संध्याकाळी तर भात का आणनच ना घरी?
नाही आजी, मला सँडल घेवायचे आहे, मला सँडल घेऊन देजो, मी येतो. घेऊन जाय ना शांती, आता येतो म्हणजे तर घेऊन जाय, एखाद्या वेळेस नाही लागते लेकराले, नेहमी नेहमी थोडी येते तो, घेऊन जाय आता जाऊन राहिले तर.
अजून बसवा त्याले, डोक्यावर बसवा, तुमच्यासारखाच होऊन राहिला तो अलाल. तुम्ही कसे ढब्बू आहे तसा तोही ढब्बू आहे.
बरं जाऊ दे, घेऊन जाय त्याले.
असं आहे काय? तर 300 रुपये जास्त दे जा मग. हा त्याच्या सँडलसाठी.
बरं घेऊन जाजो, 500 रुपये घेऊन जाय. बरं ठीक आहे.
हा घे मग, अंग पाय धुई आणि तयार राह. 11 वाजता जा लागते, नाही तर खेळतच राहशील गावात.
हा आजी, आंघोळ करतो मी.
हाव नाही आवाज द्यायला येणार नाही मी.
धुतो ना आजी, मीच जातो आता आंघोळ करायला.
काय करून राहिली शांताबाई, फोन नाही उचलत? हॅलो हा चंद्रकला बोल. काय करून राहिली शांताबाई? हा किती वेळची फोन लावून राहिली मी, 2 फोन लावले, आत्ता उचलला फोन. काही नाही हो, तयारीच करून राहिली. झाली काय तुझी तयारी? हो शांताबाई, माझी तयारी झाली, तर त्याच्यासाठी फोन लावला. तुमची तयारी झाली काय बा? झाली ना आमची तयारी झाली, निघतो आता आम्ही. ये ना तू वडाच्या झाडापाशी. ठीक आहे ना शांताबाई, निघतो मी थोड्या वेळानं, 5 मिनिटानं. हा बरोबर, ये मग, आम्ही निघतो घरून. हो ठीक आहे मग शांताबाई, ठेव फोन. बरं दादा, किती वेळ आहे अजून ऑटो भराले?
काकू टाईम आहे ना, आता पूर्ण सीटा येऊ द्या मग निघून जाऊ आपण. आता तुम्ही चौघी जणी तर आहेस, आणखी 2-3 सीटा येऊ द्या मग चाललो जाऊ आपण.
हा काय आणखी 2-3 सीटा पाहिजे नाही, तोपर्यंत थांबा लागन मग.
हो काकू थांबून जा ना, 15-20 मिनिट थांबून जा, मग चाललो जाऊ आपण.
15-20 मिनिट आणि नाही आले तर मग काय अर्धा घंटा थांबा काय बाप्पा आम्हाला?
नाही नाही काकू, अर्धा घंटा नाही थांबवत, 15-20 मिनिट थांबा, पाहू आले तर निघून जाऊ मग.
बरं ठीक आहे.
<coughs>
अरे किशोर, आज तू इकडे आहे वाटते बाजार?
हो काकू, आता ह्या हप्ती माईकडे आहे ना बाजार.
हा काय चांगला आहे ना, एक वेळा तू जात एक वेळा प्रीती जाते.
नाही नाही, मी की जास्त नाही जात, एखाद्या वेळेस चाललो जातो, नाही तर तिच्याच इकडे राहते बाजार बाजार. पण आज बरं नाही वाटत म्हणे मले, तर मी काही जात नाही म्हणे, तर तुम्ही चालले जा अशी म्हणत होती.
हा काय काय झालं प्रीतीले?
काही नाही, डोकं दुखून राहिलं.
हा काय डोकं दुखते नाही? होत राहते कधी कधी, झोप गीप नाही होत तर त्याच्याने डोकं दुखते.
हो हो, तर आज मी नाही जात म्हणे, डोकं भनभन लागून राहिलं म्हणे, आणखी बाजारात कल्ला बाजार राहते म्हणे, तर तुम्ही चालले जा. तर त्याच्यानं म्हटलं बरं ठीक आहे, कर तू म्हटलं आराम, मी चालला जातो आजच्या दिवस.
हा काय चांगलं आहे ना. जमलं शांताबाई, किशोर आला तर आपण आता 5 जण झालो, आणखी दोघं पाहिजे. हो ना, आता दोघा जणांची वाट पाहा लागन आपल्याला. आता येते नाही येत, नाही येणार तरी निघून जाऊ ना आपण, एवढेच जण निघून जाऊ. नाही तर काय मग वाट पाहणं परवडते काय? आता 1 घंटा लागन अर्धा घंटा लागन सांगता नाही येत. आता सगळेचा टाइम सारखा थोडी राहते, कोणी किती वाजता जाते कोणी किती वाजता जाते.
काकू या या, बसा बसा, ॲटोत बसा, दोघी जणी आल्या इकडून.
अमाय हो गड्या, आशा आणि मंदा येऊन राहिली. जमलं व, 7 जणी झाल्या आता, चला बसून जाऊ पटकन ॲटोत. गण्या काय झालं, काऊन खाली बसून राहिला? आ ॲटोत बसा लागते आपल्याला, खाली काऊन बसून राहिला तू? चल ना ॲटोत बस.
नाही आजी, मग जाऊ, मले 2 नंबरले जायचं आहे, लय जोरात लागली.
अमाय बाई असा हे पोट्ट, आता आता लागली का तुले किती वेळची? हा मगांपासून आपण इथं बसलो अर्ध्या घंट्यापासून, तेव्हा नाही जात आलं काय तुले? आता वेळेवर म्हणतो 2 नंबर लागली.
आजी तर आता लागली तर काय करू मग, जेव्हा लागन तेव्हाच जाईन ना, पहिलेच जाऊन बसन काय संडासात.
अरे आताच लागली का तुले वेळेवर? हा मगांपासून लागली असेल ना, आतापर्यंत करून येत होता तू, आता वेळेवर म्हणतो 2 नंबर लागली. हा ॲटो निघून जाईन, एक तर एकच ॲटो आहे इथं. असं राहते लेकरायचं रोना, कुठं नेतो म्हटलं हागणं मुतणं वेळेवरच येते, न्यास नाही लागत यायले, घरीच ठेवा लागते. अहो शांताबाई जाऊ दे ना, करन ना, नाही तर तो चड्डीतच जाऊ दे त्याला घरी. जाय बेटा गण्या, जाय तू करून ये, आम्ही थांबतो तुझ्यासाठी. पूर्ण मूड खराब करून ठेवते. हा मंगांपासून जाता नाही आलं त्याले, बसला इथं. जाय आता पटकन.
आजी थांबजो मायासाठी, नाही तर चालले जाण तुम्ही, मला बी यायचं आहे बाजारात.
थांबतो ना तुझ्यासाठी, नाही जात, जाय घरी जाय करून ये.
हो लवकर येतो मी. काही नाही होत काकू, लेकरायचं होतच राहते, आता वेळेवर काय होईन काही सांगता नाही येत. बरं जाऊ द्या, येऊन जा तुम्ही दुसऱ्या ॲटोत.
हो नाही तर काय रे, रागच येते. आता अर्धा घंटापासून आम्ही बसलो इथं ॲटोची वाट पाहत. ॲटोत आला होता म्हणा पण सवाऱ्या, आता तुम्ही चालले जा, आणखी आम्हाला वाट पाहा लागन, कधी ॲटो भरते ना कधी निघतं. बरं जाय मग किशोर, तू निघून जाय, आम्ही येतो दुसऱ्या ॲटोत.
बरं बरं या मग काकू.
हा काही नाही होत शांताबाई, चाललो जाऊ लेकाले, येऊ दे गण्याले, मग निघून जाऊ. पण वेळेवरच या पोराले, हा मंगांपासून बसलो आपण गोष्टी करत, तेव्हा चालला जाता. हा पण तेव्हा नसन लागली त्याले, आता लागली असन एकदम जोरात तर गेला तो. येईन ना आता 5 मिनिटांनी येते तो वापस, निघून जाऊ मग. हो जाऊ घेऊ म्हणा, पण अजून थांबा लागन ना आपल्याला. हा पहिले अर्धा घंटा थांबलो, अजून अर्धा घंटा इथंच थांबू, म्हणजे 1-1.5 घंटा गेला आपला इथंच. अन घरून लवकर निघालो, लवकर जात आहे बाप्पा, लवकर जात आहे बाप्पा, आणि इथंच वेळ होऊन राहिला आपल्याला. हा चाललं जाऊ लेकाले आता, ऑटो गिटो काही बी येईन तर निघून जाऊ. शांताबाई कोणाला फोन लावतो? बबिताला लावून पाहतो फोन, पोचला का नाही पोचला आता. असं असं लाव मग लाव. हॅलो, हा आई, अहो ह्या आला काय गण्या?
हो आई, आला ना घरी आला, संडासात बसलाय. हा काय तर लवकर पाठवतो मग त्याले, नाही तर घरीच टाइमपास करत राहील. ठीक आहे, नाही लवकर पाठवून त्याले बाहेर निघाल्यावर. हो हो, आम्ही इथंच थांबलो आहे वडाच्या झाडाखाली. बरं बरं ठीक आहे, नाही पाठवून मी त्याले लवकर पाठवून. हो हो, आणि पाण्याची बॉटल गिटल पाठवून द्यायचं त्याच्यासाठी, नाही तर अजून मग पाणी प्यायला जातो आणि इकडे जातो आणि तिकडे जातो, भुलून गेले मी आणाची. बरं ठीक आहे, नाही पाठवतो मी. बरं ठीक आहे, ठेव मग. हो हो. रेखाबाई आल्या तेव्हापासून उभेच आहे म्हटलं, पाय दुकान बसा ना आता, याले याले तर टाईम आहे. हो बाप्पा बसतो. चाल बाप्पा मी बसतो, माय पाय दुकान नाही तर. बस शांताबाई, आता तर ॲटो नाही आहे, ॲटोची वाट पाहा लागेल ना, ॲटो आल्यावरच जा लागेल आपल्याला. बसले काले आता. हो नाही तर काय व, अजून अर्धा घंटा बसाच लागते. पहा मग मित्रांनो, आता गण्या गेला बा घरी, आता किती वेळ लागते ना काय नाही, आणि ॲटो नाही आहे, आता बसतो मग आम्ही आणि ॲटो आल्यावर जाईन मग. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि पुढचा भाग उद्या पाहू मग. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.